अधिकारी त्याचबरोबर सहा ते सात आपल्याला एक तुकडी आणि त्यांच्या मदतीला होम.
औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी या वादानंतर महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलं आहे. भाजपचे नेते असो किंवा मग विरोधक या सगळ्यांकडूनच आता त्याच्या विरोधात आवाज आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच अनुषंगाने आता प्रशासनातर्फे पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात इथे पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झालेलं आहे. एस आर पी एफच्या दोन तुकड्या खुलताबादच्या या औरंगजेबाच्या कबरेचा जो मेन रस्ता आहे तिथे दाखल झालेले आहेत आणि पोलीसही आता चांगलीच खबरदारी घेत आहेत. आपण पाहू शकतो की ज्या रस्त्याने औरंगजेबाच्या कबरीकडे जाता येतं तो रस्ता आता बंद करण्यात आला आहे आणि प्रत्येक वाहनाचे ते तपासणी करूनच ते वाहन आता पुढे पाठवण्यात येत आहे. कोण हिंदू संघटनांनी जेव्हा या सगळ्या गोष्टीवर इशारा दिला त्यानंतर आता पोलीस प्रशासन सुद्धा कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टीची खबरदारी घेत आहे आणि जो आता मेन रस्ता आहे तिथे नाकाबंदी करून प्रत्येक वाहनांची कसून चौकशी चौकशी केली जात आहे आणि जोपर्यंत पोलीस प्रशासनाला त्या गोष्टी योग्य वाटत नाही तोपर्यंत कोणतेही वाहन आता इथे पुढे पाठवल्या जात नाहीये. आणि कुठे ना कुठे आता या गोष्टी जी औरंगजेबाची कबर आहे त्या हटवण्यात आलेल्या इशाऱ्यावर आता सगळ्या प्र प्रमाणात प्रशासन असो किंवा मग पोलीस प्रशासन हे दोन्ही आता खबरदारी घेत आहेत. हिंदू संघटना त्यानंतर सत्तेमधील जे काही नेते आहेत, नितेश राणे असो किंवा मग शिंदे गटाचे संजय शिरसाट यांनी सुद्धा ही कबर हटवण्यात यावी असं बोललो होतं आणि त्यानंतर हिंदू संघटना जे बजरंग दल आहे त्याच्या पदाधिकारी यांनी पत्रकार परिषदेमध्ये ती एक कबर आम्ही हटवू असा इशारा दिला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे आता हे वक्तव्य चांगलंच सोशल मीडियावर चर्चेत राहिलेलं आहे. पण दुसरीकडे आपण इथली परिस्थिती पाहिली तर येथील परिस्थिती आता कुठे आपल्याला वेगळी दिसत नाहीये. नॉर्मली जे काही आहे पहिल्यासारखं तेच आपल्याला इथे पाहायला मिळते. तरी सुद्धा प्रशासनाने आता येथे खबरदारी म्हणून या सगळ्या योजना केल्या आहेत. मी सध्या संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की औरंगजेब यांची कबर आहे आणि याच कबरीवरून आता देशभरात एक वाद सुरू आहे.
हैदराबादचे जे भाजपचे सांसद आहेत राजा सिंग त्यांनी परभणी येथे आल्यानंतर एक वक्तव्य केलं होतं की औरंगजेबाची कबर हटवावी आणि त्यानंतर एका पाठोपाठ एक सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी त्यावर वक्तव्य केलं आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर जेव्हा अबू आझमी यांनी समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांनी जेव्हा औरंगजेबाची तारीफ केली होती त्यानंतर हे भाजप जे आमदार होते नितेश राणे त्यांनी सुद्धा ही कबर आता हटवण्यात यावी असं वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्या पाठोपाठ भाजपातील बहुतांश आमदारांनी आता त्याच्यावर वक्तव्य केले आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट जे सत्तेमध्ये आहेत त्यांनी सुद्धा ही कबर हटवण्यात यावी असं वक्तव्य केले आहे. आणि त्यानंतर त्या दिवसापासून आपण पाहू शकतो की हिंदू धर्मात हिंदू संघटना ज्या काही हिंदू संघटना आहेत बजरंग दल असो किंवा इतर त्यांनी सुद्धा एक आव्हान दिलं होतं की आम्ही ती कबर काढू हटवू आणि त्यानंतर इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. आपण मागे बघितलंच की इथे एक तुकडी पाठवण्यात आली आली आहे आणि एका अधिकाऱ्यासह म्हणजे विविध प्रकारे इथं सुरक्षा दोन प्रकारे सुरक्षा इथं आपल्याला पाहायला मिळते. मध्ये सुद्धा कबरी कबरीच्या मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला एंट्री नाहीये. आपण कबरीच्या बाहेरच माझ्या पाठीमागे कबर आहे आणि त्याच्या बाहेरून आपण हे सगळं काही कव्हर करतोय. कॅमेरा घेऊन जाण्याला एंट्री नाहीये. म्हणजे कुठे ना कुठे सोशल मीडियावर जे काही वाद सुरू झालाय आणि जे काही मोठ्या प्रमाणात एक प्रकारे हे दाखवण्यात आलंय त्यामुळे आता कुठे ना कुठे प्रशासन सुद्धा याची दखल घेतली आहे. पण दुसरीकडे आपण पाहिलं तर येथील वातावरण हे नॉर्मली आहे जे आपण नेहमी पाहतो त्या प्रकारेच आहे. आणि जेव्हा येथील लोकांशी आपण चर्चा केली तेव्हा त्यांचं सुद्धा म्हणणं होतं की या सगळ्या गोष्टी या फक्त सोशल मीडियावर आहेत आणि येथे सगळ्या गोष्टी जशा होत्या तशाच आहेत. आम्ही सर्व हिंदू आणि मुस्लिम भावासारखं राहतो त्यामुळे आम्हाला कोणताही प्रॉब्लेम नाहीये. फक्त या गोष्टी कुठे ना कुठे सोशल मीडियावर मुद्दा म्हणून पुढे आणण्याचा प्रयत्न आहे आणि औरंगजेबाचं नाव पुढे करून इतर जे काही विषय आहेत जसे बेरोजगारी वगैरे त्याला सुद्धा नमवण्याचं काम कुठे ना कुठे करण्यात येते असं येथील स्थानीय लोकांचं म्हणणं आहे. मी रामबुधवंत, NavaRashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.